हॅलो, हाय, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Jyoti Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ. तर किती छान आपली दिवसाची अशी सुरुवात होते, ती म्हणजे पूजेनं. पाहू शकता तुम्ही, माझं हळदीचं लेपन झालेलं आहे, रांगोळी झालेली आहे आणि आता मी पूजा करत आहे उंबरठ्याची. माझी उंबरठ्याची पूजा करून झाल्यानंतर मी आता आतमध्ये आले आहे आणि देवपूजा करत आहे. आपल्या स्वामींचा सुंदर असा फोटो छान साफ करून घेतला आणि स्वामींनाही गंध आणि अष्टगंध असं लावून घेतलं. सुंदर अशी पूजा आपली सुरू आहे. खूप छान आणि प्रसन्न वाटतं सकाळी सकाळी अशी पूजा करून घेतलं की. माझी देवपूजा ही सुरूच होती. असं मी छान स्वामींची पूजा केली, देवपूजा केली आणि नंतर काय, मग नंतर सुरुवात असते ती आपली म्हणजे असं पूजा झाल्यानंतर आरती वगैरे असं करून घेतलं. आरतीच्या नंतर इतकं छान मन प्रसन्न वाटत होतं की काय सांगू नका. आपली पूजा पण करून घेतली. नंतर आता इकडे पूजा झाल्यानंतर आपली सुरुवात असते, आपली लगबग असते ती म्हणजे स्वयंपाकासाठी. मला स्वयंपाक करून पुढचेही कामं आटपायची होती, तर पटकन असं मी पीठ मळून घेतलं आणि पीठ मळल्याच्या नंतर भाजी करायची होती. तर भाजीसाठी काय करावं असं प्रश्न पडला होता मला. तर लक्षात आलं, मग अरे म्हणलं चला पत्ताकोबी आहे, पत्ताकोबीची अशी आपण भाजी बनवावी. मग असं छान बारीक असं पत्ताकोबी मी कट करून घेत आहे. सुरीनीच कट करत आहे, तुम्ही ग्लासनेही करू शकता. ग्लासने पण आपण छान असा पत्ताकोबी कट करू शकतो, खूप छान बारीक होतो. तर मी आता तर सध्या सुरूच्या सहाय्यानेच असं पत्ताकोबी कट करून घेतलेला आहे आणि कट केल्याच्यानंतर स्वच्छ असा पत्ताकोबी धुवून घेतला आणि मग कढई घेतली, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलं. माझ्या अशा पद्धतीने 2-3 प्रकारे मी अशी पत्ताकोबीची भाजी बनवत असते. तर अशा प्रकारे आत्ता मी पत्ताकोबीची भाजी बनवत आहे. तेल टाकून घेतलं, थोडंसं जिरे मोहरी टाकली आणि मी कांदा कट करून घेतलेला आहे बारीक असा आणि टोमॅटो कट करून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर तेल गरम झालेलं आहे, जिरे मोहरी टाकून घेतली आणि थोडासा कांदा टाकला. मी थोडासा कांदा शिल्लक ठेवलेला आहे, तो कशासाठी तर तो पुढे तुम्हाला मी ते सांगणारच आहे. तर असं कांदा लालसर झाल्यानंतर मग मी त्याच्यामध्ये परत टोमॅटो टाकून घेतला आणि टोमॅटो पण आपला छान असा मऊसूत होईपर्यंत एकत्र छान मी हलवून घेतलं, असं मिक्स करून घेतलं आणि टोमॅटो लालसर झाल्यानंतर एकदम असं गाळगाळ झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी परत पत्ताकोबी टाकून घेतला आणि पत्ताकोबी छान असं मिक्स करून घ्यायचा. त्याच्यामध्ये तेलामध्येच 2-3 वेळा मी छान परतून घेतला पत्ताकोबी, टोमॅटो वगैरे असं तेलामध्ये छान परतून घेतला. तर असं परतत असताना तुम्ही याच्यामध्ये अगोदरच आपण साईडला तुरीची डाळ, थोडीशी तुरीची डाळ पाण्यामध्ये अगोदरच आपण भिजत घालून ठेवायची स्वच्छ धुवून आणि स्वच्छ भिजू घालून ठेवून थोडा वेळ भिजू घालून ठेवून आपण ह्या पत्ताकोबीमध्ये तुरीची डाळही भिजवून टाकू शकता. पण नेमकी मी इथे कामाच्या घाईमध्ये गडबडीमध्ये विसरून गेले की आपल्याला हा तुरीची डाळ धुवून भिजवून ठेवायची आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपलं पत्ताकोबीची भाजी चालू आहे. मी थोडीशी हळद टाकली आणि 2 चमचे लाल तिखट टाकलं. तुम्ही हिरवी मिरचीचाही वापर करू शकता. तुरीची डाळ टाकणार असाल तर लाल मिरचीचाच इथे वापर करा आणि हिरव्या मिरची फक्त आपण अशी सुकी भाजी बनवत असेल तर हिरवी मिरची टाकायची. खूप छान भाजी होते. डाळ टाकल्यावर पण खूप सुंदर होते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. मी आता इथं विसरली आहे डाळ भिजू घालून ठेवायची, तर वेळ लागतो थोडं डाळ तुरीची शिजण्यासाठी. तर मी थोडंसं किचन किंग मसाला आणि गरम मसाला टाकलेला आहे, लाल तिखट वगैरे असं. आणि आपलं स्पेशल असं म्हणजे कोथिंबीरीचं मीठ मी इथे टाकून मी आपली भाजी बनवत आहे. कोथिंबीरीचं मीठ कशा पद्धतीने बनवते हा जर तुम्हाला डिटेल व्हिडिओ पाहायचा असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. मला कोथिंबीरच्या ह्या मिठाशिवाय भाजी आपली अपूर्णच आहे कोणतीही असं वाटतं आणि मला सवय लागलेली आहे की कोथिंबीरीचं मीठ टाकूनच भाजी कुठलीही बनवायची. तर अशा पद्धतीनं छान सर्व टाकल्यानंतर जिन्नस आपले मिक्स करून घेतलं आणि थोडंसं पाणी टाकलं आणि त्या पाण्यामध्ये थोडं वेळ आपण ह्या पत्ताकोबीची भाजी शिजायला ठेवणार आहोत. मग मी दुसऱ्या साईडलाच अशी पत्ताकोबीची भाजी शिजायला ठेवली बारीक गॅस करून. आणि मी इकडे काय करणार आहे तर तुम्ही पाहू शकता. आता पुढे मी छोटंसं पातेलं घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये एक माप तेल टाकलं आहे. त्या तेलामध्ये मी आता कडकडीत असं तेल गरम होऊ देणार आहे पहिले तर, आणि त्या तेलामध्ये मी टाकणार आहे थोडेसे जिरे मोहरी. अशा पद्धतीने जिरे मोहरी आपण छान अशी तडतडू देणार आहे ह्याच्यामध्ये, या तेलामध्ये. आणि मी साईडला वाटीत काढून घेतलं आहे ते म्हणजे दही. तर मी बनवत आहे आता दह्याची चटणी. आणि तुम्हाला प्रश्न पडला होता की कांदा मी साईडला का ठेवलेला आहे, तर तो याच्यासाठीच ठेवलेला आहे. जिरे मोहरी छान आपली तडतडून झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि मग आता दही ठेवलेलं आहे ना त्या वाटीमध्ये, तर त्या वाटीत आपल्याला ह्या दह्याची चटणी बनवायची आहे. तर आता मी हे थोडंसं थंड होऊ दिलं, किंचित असं थोडंसं थंड होऊ द्यायचं. आणि मी आता शेंगदाण्याची चटणी जी आपली बनवून ठेवलेली असते, 2 चमचे मी शेंगदाण्याची चटणी टाकलेली आहे. आत्ता 1 चमचा टाकली आणि नंतर मी 1 चमचा टाकलेली आहे. तर अशा पद्धतीनं आपण ह्या दह्यामध्ये हे असं टाकून घेतलेलं आहे. उन्हाळ्यात असं काहीतरी खायची अशी इच्छा होते, जेवणालाही आपल्याला काहीतरी वेगळी वेगळी अशी चव लागते, मग काही असं जेवण जात नाही उन्हाळ्यामध्ये, तर असं काही काही वेगळं वेगळं ट्राय करायचं. तर अशी मी दह्याची चटणी बनवलेली आहे. आणि कच्चा कांदा याच्यामध्ये बारीक कापलेला आपण टाकायचा आहे आणि थोडीशी कोथिंबीर बारीक कट करून अशी कोथिंबीर पण टाकायची, अशी छान लागते ना. आणि थोडंसं चवीसाठी मीठ पण टाकायचं याच्यामध्ये. तर तुम्ही पाहू शकता आपली अशी दह्यातली चटणी एकदम छान अशी तयार आहे. तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, कशासोबतही ही दह्याची चटणी तुम्ही खाऊ शकता. मग इकडे आपली भाजी पत्ताकोबीची शिजतच होती. मी थोडंसं कूट टाकलं शिजल्यानंतर, किंचित असं थोडंसं, कारण मी याच्यामध्ये कूट टाकणार नव्हते. जेव्हा की मी जर तुरीची डाळ टाकले असते तर कूट टाकणार नव्हते, पण आत्ता तुरीची डाळ टाकायची विसरल्यामुळे मी थोडीशी ह्याच्यामध्ये कूट टाकले आणि वरतून कोथिंबीर अशी कट करून टाकून दिलेली आहे आणि आपली अशी भाजी तयार आहे. चपातीसोबत, भाकरीसोबत, कशासोबत थोडीशी अशी लपतपीत मी भाजी केलेली आहे. थोडंसं पाणी ठेवलं आहे आणि अशा पद्धतीने आपला सिंपल असं दुपारचं जेवण तयार आहे. मिरची ही अशी मी केलेली आहे. दुपारची जेवण झाल्यानंतर असं आपलं स्वच्छ असं ओटा क्लीन करून झालेला आहे. भांडीही आपली आवरलेली आहे. तर आता मी बसले आहे कामासाठी. तर कुठलं काम करत आहे तुम्ही पाहू शकता. मी बनवत आहे आता रायटिंग पॅड. असं ह्यांचं थोडंसं आहोंचं काम होतं. चला म्हटलं आपण ही थोडीशी हेल्प करावी आणि अशा पद्धतीनं माझी ही कामं सुरू आहेत. आपली कामं तर काही संपतच नाहीत. घर म्हटलं की कामं आलीच आणि एकामागून एक काम झालेलं असलं की दुसरं काम आपल्याला समोर दिसतच असतं. ह्यालाच तर म्हणतात ना, गृहिणी घरी हात बसेना आणि काम दिसेना, अशा पद्धतीचं गृहिणीचं काम असतं. एक झालं की दुसरं समोर दिसतच असतं. हे काम केल्यानंतर मला करायचं होतं स्वयंपाक. मग स्वयंपाक वगैरे आवरला. असंच असतं आपलं रुटीन. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. तर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.